Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये supriya sule विरुद्ध sunetra pawar असा नणंद भावजाईचा सामना होत आहे. या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. बारामतीकरांनी आतापर्यंत लेकीला निवडून दिले, आता सुनेला निवडून द्या, पवार आडनाव असेल तिथे मतदान करा असे आवाहन अजित पवार यांनी केले होते. बारामतीकरांनी पवार आडनावाच्या मागे उभं राहायला हवं, त्यात चूक काय आहे? दोन गोष्टी असतात, एक मूळ पवार आणि दुसरे बाहेरून आलेले पवार, असे पवार यांनी स्प म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्यावर अजित पवार गटातील महिलाही आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. शरद पवारांच्या विधानावर sunetra pawar यांना विचारले असता त्यांना अश्रू अनावर झाले. डोळ्यांना रुमाल लावत उत्तर न देताच त्या निघून गेल्या. या प्रश्नामुळे sunetra pawar भावनिक झाल्याचे पाहायला मिळाले. कोणते उत्तर न देता त्यांनी तिथून निघून जाणे पसंत केले.
आहे त्याचं काय म्हणतो? काही बोलायचं नाही.
sharad pawar यांच्या विधानावरून अजित पवार गटाच्या महिला पदाधिकारी आक्रमक झाल्या, तर शिंदे गटातील नेत्या शीतल म्हात्रे यांनी देखील ट्विट करत शरद पवारांवर टीका केली आहे.
माननीय शरदचंद्र पवारजी, आपण महाराष्ट्रातल्या सर्व सुनांचा अपमान केलेला आहे. कारण ही महाराष्ट्राची भूमी आहे तारा राणींची, ही भूमी आहे सावित्रीमाईंची, ही भूमी आहे जिजाबाईंची. या सर्व सुना होत्या आणि यांनी समाजासाठी त्याचप्रमाणे स्वराज्यासाठी काय केलंय हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या महिलांचा आपण अपमान करता आहात. पुत्री प्रेमामुळे सुनेचा अपमान करताय. आपल्यासारख्या जाणत्या राजकारण्यांकडून ही अपेक्षा नव्हती.